असली पुणेरी अडाणी पोरं, त्यांना चिंचा कळानात. पाणीला घेऊन जा. उचला दोन्ही लेकांनी मिळून आई. हे बघा वरती लागले, वरच दाखवा ना थोडं वाकून.
पहिलीच पिकलेली. ए, खायचं नाही ते कच्चं आहे.
Hi guys, hello, welcome to our channel आणि welcome to our new vlog. आहे का ना? नाही ते हाय काका सांभाळतोय त्याला. चला आज आली कंपनी राहणार.
कापूस लागला.
हा उडव म्हाताऱ्या, चल.
उडवलं. चल ये खाली. चल. कसं जायचं?
इकडं नाही जायचं बाई, इकडं नको आपल्याला, आधी तिकडच्या ह्याची फॅशन बघा. हे आलंय वावरात आणि चष्मा घालून आले. अ काका तुम्ही जीवदार आहेत, धरा ही बाटली सांभाळा. काय विहीर आहे का इथं?
वरे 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 वरे.
चला निघालाय दौरा वावरात.
मम्मी इथून एक फुल घेऊन दे ना.
ए कुठं पण जाऊ नको बाई.
मम्मी बघ किती फुल आहे. मम्मी बघ सुंदर फुल. मम्मी बघ काय काय कलर आहेत त्याच्यात मम्मी.
ह्यांच्या गप्पा रमत गमत चला.
चला बाई, चल, जाऊ दे जाऊ दे. येईल ती आपल्याला मजा करू.
तर आता भरपूर असा पाऊस झालेला होता, गारपीट पण झालेला आहे, त्याच्यामुळे वावराची पाहणी करण्यासाठी आलोय सगळी गँग. पाठीमागं वारी आहे आमच्या. काय खाताय? चिंच आहे, चिंच. अरे वा,
मला
ओके. अशी येते पण चिंच. कुठली आहे बघू.
लय भारी लागते.
हे होय.
हे असली पुणेरी अडाणी पोरं, त्यांना चिंचा कळानात.
आम्ही मस्त मावळात जातो, ह्याच्यापेक्षा भारी चिंच आहे तिथे.
आजी ना तू हो का? खाल्ली मी ओली.
हे बघ हे.
ते नाही, आम्ही चिंच खाल्ली.
त्याला दे पाला दे त्याला.
मला चिंच दिली बाई यांनी.
तो का बा आनंद तू घे. हे पोरांनो.
मला तुला.
नाही उचलणार नाही.
आया, मुंबईची लोकल ट्रेन आहे ती. ऐका ना,
मम्मा.
तुमचं नाही, नानीलाच माहिती. नानीने ते अनुभवलंय म्हणून नानीला माहिती. म्हाताऱ्या उडवी ती नानी.
ये क्या है?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
लय दिवस झाले पाणी आलं हा हा.
तुमचं नवीन लग्न झालं का तवा?
नानांना द्या.
सर माग सर रे, माग सरका होय सर माग.
नानी याला घ्या.
नको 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 नको.
7 ते 8 परस पाणी येत ताई. काय का ना, 7-8 परस पाणी असेल.
नाही इथं खेळायचं.
उपसा नाही ना आता पाण्याला.
मग आपल्या विहिरीला थांबाय जागा नाही असं खाली गेल्या वर यायला ना.
तिकडे चिंचुरीला गेलं पाहिजे आता.
कपारी होत्या का? कपारी.
हा अगं ठेवा आहे ना खाली. पहिलं आहे ना हे रिंग नव्हती.
म्हणेन माझी मैत्रीण कुठे गेली त्या दिवशी मला बघून पळून गेली. उघडच आहे, कस काय गेट उघडं ठेवलंय तू? का बरं?
नाही नाही, मी नाही जाणार. फिरूच नाही, काय करते जाऊ नको बाबा, नको नको ये बाबा.
नाही, नानीला खरंच घेऊन जा, नानीला घेऊन जा.
नको बाबा, मी बसते बाबा.
नाही ना.
चल सगळे, चल सगळे. आजीला त्यांना होते ना.
नाही, येते येते.
उचला दोन्ही लेकांनी मिळून आई.
ए, सोड ना.
नाही आतमध्ये नेतो.
थोडे
आणि ती दिस
ते माग सर, माग सर.
हे बुडीला पोर आहे हे.
कुठे बोर? सीताफळ आले असते ना. बघू बोर.
खाली एकाच होत.
एक इथं आहे ना.
पपई असेल असली. हा पपई खाऊ की.
चला सावकाश चला आणि खाली बघून या. लय हे अडचण आहे.
शांत झाली, शांत झाली.
आता कुणाचं नाव?
बाबूराव मम्मी
हे हे का कान हाणू का तुझं?
जाते मम्मा, कशी बोलायची नाही.
आजारी पडते पाणी.
कसं काय आजारी पडत?
आणून पानं खाल्लं.
हा, ते वॉटर ऍपल आले का याला? गेलं सगळं.
अरे लय आली होती खाल्ली.
घ्या नागिनीची पानं.
कोण मागितली होती तुला पानं?
आई आपल्याला कडीपत्त्याचं झाड घ्या ना उपटून घरी लावाय.
काय घरी लावायनी इथं यायचं रानात आणि यायचं.
एवढा मोठा कडीपत्ता. हे आहेत खायची पानं नागिनीची, ही आहेत आळूची पानं. आणि अयो बेडूक बेडूक गेला, बेडूक गेला. हे आहे गुलाबाचं झाड.
हे इथून बेडूक आला होता.
ए ए धर.
Thank you मामा.
तुला देऊ दादू?
अजून तर ना.
धरा वर ने.
बघ पूजा, हो इथं. हो इथं होत ना, हो इथून गेलो, इथून.
आणि मग तुम्ही कुठे उभे होते?
हो ना, इथून काय लय लांब आहे कंटिन्यू बसून.
पण नाही ना बघितलं तुम्हाला.
मग पूजा
हाई इथं किती फुलं आहेत हो पूजा ताई.
यांनी काय गावात चालू.
हे इथं वर हे आहे सफरचंदाचं झाड,
थांबा, इथं पाईप आहे, PVC pipe.
ज्याला छोटे छोटे सफरचंद लागलेत. हे बघा इथे पण आहे. कुठे गेलं? हा दिसतंय ना.
आप्पा बोलले होते.
ए, अरे हे डायरेक्ट कॅच, ते बोट डायरेक्ट आज जातील पपई मध्ये.
मग पपई खाली आली पाहिजे पाईप मधून.
नाही अरे, हे
अरे तेवढी बारीक आहे, बारीक आहे.
ए चला, पिकलेली पपई काढायची.
ठीक आहे, पपई त्याच्यात गुंतून बसल.
चढू काय?
हा, चढू देण्यापेक्षा हे, ठीक आहे.
नाही नाही.
म्हणून तर हात धुईला.
ए, पाय.
काय का?
घातली पपई चिरून.
नाही गुंतणार.
का
ए अरे नको नको नको.
अरे नको, पपई खराब होती.
पपई खराब होणार.
तो काढतोय बरोबर, थांब.
चल चल.
दिली जायचं ना.
कारभाऱ्यांनी काय साऱ्या गावाचा कढीपत्ता गोळा केला काय? अंजीर ड्रॅगन फ्रूट कुठे आहे? अंजीर कुठे आहे? हा आहे.
शेव पाहिजे तिथं पण लय भारी आलं बरं का.
सगळी फळं लावलेत यांची, सगळी फळं येत.
भोपळ्याची वेल आले. भोपळा आला दरवर्षी इथं भोपळा येतो.
मग ते बिपट. ए चला रे.
चला बाहेर. तिथे पपई घन पण शेंड्या.
यांचं नुसतं चाललंय कढीपत्त्याच्या पाठीमागं. रोप घे.
हे घे घे घे.
अयो घ्या घ्या घ्या.
मुळी मुळ बा मुळ पण ठेव ना मुळी.
मी काय झोपायची हाय अशी.
हा.
जरा हे झाडांची कलम घ्या आपल्याला.
हे जतन होईल. हे मला वाटतं इथं लावून द्यावं याच्यापाशी माझा माझ्या पलीकडे.
हा हा.
हम्म
मुळी तिथं.
धर बरं.
घ्या दोन तीन घ्या, एक जगलं तर जगल.
माझे घे ना तुम्ही दादा.
मोठं बघून घ्या, नाही तर बारकं पेरू नाही लागले यांना यंदा.
बारीक घे बारीक. ते बघ ना पेरू लागले. पण आता पेरू चांगले आहे बरं का. हे आता पेरू साठ्या महिन्यात पेरू चांगले हो कले. हे गाव नाही काय.
माझं झाड आहे.
दाखव दिदे.
बघ माझं झाड आहे.
हा डायरेक्ट वृक्षारोपण करून घेतलंय मोगऱ्या.
हे माझं झाड आहे हं.
हा तर ओवीने असं मस्त झाड डायरेक्ट बाटलीतच लावून घेतलंय. निघालो आपण आपला परत. हा वेल घ्यायचा होता ना, घ्या ना. जा पुढं पुढं जा, त्यांच्यासोबत जा तू.
बटरफ्लाय पप्पा.
घ्यायचंय का?
नानी घेतला होता ना हे तोडून?
नाही घेतलंय.
नानी, ओ नानी, नानी, पान सगळं घेतला ना?
ए करवंदाची जाळी झाली का नाही मोठी? करवंदच नाही आली याला.
चला पैलवान.
हो ना पैलवान.
हे तुला आपण जाता जाता तिथं मार.
याच्यात लाव, हे केलं त्याला.
उलट तुम्ही त्या बाटलीत झेंडूची घ्यायला पाहिजे होती लावून. अजून एक बाटली तिथं रिकामीच होती.
बाबा घ्या.
आता राहू दे त्याच्यात.
घ्या ना बाबा.
यायचे ट्रॅक्टर ढकलून द्या.
इकडे घ्या ना, तुमचा फोटो काढते ते.
किती पकडू घे.
ही बाकीची बघ निघाली गँग.
ते कुठं आहे?
जमन ना यश काका?
मला ते.
त्याला पाडून नाही दिलं.
पडता पडता वाचले. इकडून चल ना तिथे.
मम्मी, मी
हेच कसं वातावरण आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पाऊस झालाय त्याच्यामुळे आता बघतोय रानात आलोय सगळी.
मम्मी, काय चिंच आहे का तिथं?
खरंच अशी यायची मजा वेगळी. फक्त आता इथं जेवायला यायला पाहिजे होतं.
प्लीज तर बॉटल देतो प्लीज. मम्मी, बॉटल दे ना. आजी कधी जा बॉटल घ्या ना.
किती त्यांच्यात जीव आहे.
चिखल खेळायचं मला.
चला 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 चला.
चला निघू.
कारभारी आमचे लाडू वाळतात, वेगळं लाडू.
ते आणायचे, ते कधी आणायचे कांदे?
थांबा.
आता लगेच जायचं आम्हाला, लगेच जातो.
त्याच्या बनवते मला.
आम्ही स्टँडवर उतरू आले.
हे केले का? तुला फोन केला का?
कायला तिला जायचं ना, तिला कायला फोन करायचा?
चला ना हो लवकर.
गुन्हे भरली जाईल.
चला.
चुप.
तर आता एवढं भेटलंय खायला,
कुठं जाते तू?
हवा.
कंदी पेढा, लाडू, सातारी पेढा.
मम्मी, हे बघ किती मोठा प्याला.
हा अरे बापरे, हिने तर काय आणलं काय
टाक टाक माझ्या
चला उठा,
माहिती.
टाक.
चला चला.
ए चला बाद झाली सगळ्यात छोट्या पोरांनी उठा.
मम्मी, वाटेत टाक माझ्या माझ्या वाटेत टाक. उठ, टाक माझ्या वाटेत.
हा घे. आणि चल चल दादा. ए बाई घ्या याला, बाई उचलून घ्या त्याला ना पाय रावतात.
आपल्याला घरी मम्मी, आपल्याला घरी खेळायला होईल.
चले.
बाई उचला
मम्मी,
ए यायचं का?
उचला, लोकांचे वजन उचलूस तर आपली पोरं उचला.
आपल्याला घरी घ्यायला. मम्मी, मम्मी, आपल्याला हे खेळायला होईल.
ए यश दादा,
मम्मी, आपल्याला बॉल खेळायला होईल. याच्याकडे, याच्याकडे, याच्याकडे. ए, ए, बॉल, एक जरा बॉल आपल्याला खेळायला होईल घरी.
अट्टू आणि गट्टू गेले फिरायला, गेले फिरायला. अगो बाई,
थोडं दोन तीन तुझ्या वाटेत टाक ना.
आता काय म्हणणं आहे तुझं? काय सांगता बोला आता. वावर बघायची गाय झालती यांना.
3.5 3.5 चला, 3.5 दोन्ही मिळून.
कधी वापसा होईल?
मग
पण ह्या वावरांना लवकर वापसा होतो ना अण्णा आपल्या.
किती? 5 ना?
आता तुम्हाला ढकल. नको.
नको.
रील बनवाय आम्ही एकमेकांना ढकली तो.
त्याला झाली तीन.
मी खाली असं घेत असणार.
दोन.
ओवी मला ढकली मागून.
चले, ट्रॅक्टरच्या टायमाला आले ना का इकडे वर घ्यायचं. हा, त्यांनी बरोबर ते गुतावली
कुडू कापले आणि तिकून आणले इथं टाकले.
इथं, त्यांनी बरोबर ट्रॅक्टर इथं घातलं. ए चला, ए घ्या बसून.
हे घ्या बसून चला. ए दादा चल.
चला.
जय भवानी.
ए गणपत चल वा, चला घ्या बसून.
आले तसेच बसणार आहेत का?
चला चला घ्या बसून.
ए अवधूत चल,
काय बघते?
तुला यायचंय का नाही?
चला आम्ही जाऊ का?
नाही यायचं त्याला.
चल मग.
मला
आजीला बसू दे ना. ए दम नाही का?
काय
टाकायचं
टाक नाही.
पोरं काढा,
हे म्हणतात वरून निचरून जाईन ते, आळ करून टाकायचं.
टाकू का?
पोरं काढा. बस बस बस.
आणि हे काय करते?
गुलाबाला त्याला लागन की.
राहू दे. अरे द्या ना, द्या ना.
ते काय पाणी इथं करते.